नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्रीस्वामीसमर्थ. बघा, आजच्या भागात आपण थोडक्यात माहिती घेऊया की जे महालक्ष्मीचं जे वाहन असतं आपण त्याला ghubad म्हणतो. बघा, उलूकवाहिनी आपण महालक्ष्मीला म्हणत असतो, तर ते म्हणणं कितपत योग्य आहे, खरंच महालक्ष्मी त्यावर बसून आली तर ते शुभ असते का, या सर्व गोष्टी आपण थोडक्यामध्ये बघूया. बघा, देवी म्हणजेच महालक्ष्मी ही राजवाहिनी असते, तसेच ती उलूकवाहिनी देखील असते. उलूक म्हणजे ghubad. तर कधीकधी महालक्ष्मीच्या वाहन रूपात उलुकाचे म्हणजेच घुबडाचे वर्णन हे आपल्या शास्त्रांमध्ये येते. पण ही गोष्ट नोटीस करण्यासारखी आहे की लक्ष्मीपेक्षा ते अलक्ष्मीचं वाहन म्हणणे जास्त सुयोग्य ठरतं. बघा, अलक्ष्मी म्हणजे अयोग्य lakshmi, म्हणजे चुकीच्या मार्गाने कमवलेले पैसे, जे चुकीच्या मार्गाने जे अलक्ष्मी आपल्या घरात येते, चुकीच्या मार्गाने जो पैसा आपल्या घरामध्ये येतो त्यालाच आपण अलक्ष्मी म्हणतो. आणि तिचेच वाहन हे ghubad आहे. ती अलक्ष्मी असल्यामुळेच म्हणूनच तिचे वाहन हे ghubad सांगितलेले आहे. बघा, ghubad हा पक्षी आहे. जर का घुबडावर बसून lakshmi माता येणार असतील तर ते कुठून येणार? आकाशातून येणार अर्थातच. आणि लक्ष्मीला आपल्या घरापर्यंत आणणारे ते ghubad उतरेल कुठे? तर आपल्या गच्चीवरच ना. lakshmi तर आपल्या घरामध्ये येईल, पण मग ghubad तर आपल्या गच्चीवर छतावरच बसेल ना. म्हणून शास्त्रांमध्ये असा उल्लेख आहे की ज्या घरावर ghubad बसते ते घर बसते. पण आता तुम्ही म्हणाल की lakshmi तर हवीच पण ghubad नको, तर मग काय करायचं? घुबडाशिवाय lakshmi आणायची कशी? बघा, या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. कारण बघा की ghubad आपल्याला नको आहे, lakshmi मात्र सर्वांना पाहिजे असते. तर घुबडाचे गुण किंवा अवगुण पाहायला हवेत. ghubad हा निशाचर पक्षी आहे, त्याला दिवाभीत म्हणतात, म्हणजेच तो प्रकाशाला घाबरतो, म्हणूनच तो रात्रीच्या अंधारामध्ये उडतो. वेगळ्या शब्दात सांगायचं झालं तर सगळे जेव्हा झोपलेले असतात तेव्हा लपत छपत सगळ्यांच्या नजरा चुकवून अगदी शांतता असते तेव्हा सगळे झोपलेले असताना तो उडतो. त्याचमुळे असं म्हणतात की त्यावर बसून येणारी lakshmi सुद्धा तशीच असेल. बघा, ghubad हा पक्षी रात्री उडतो तो भक्ष्य करण्यासाठी. ghubad हा मांसाहारी पक्षी आहे. जेव्हा ghubad उडतं तेव्हा तेव्हा अशी भीती असते की कोणत्या ना कोणत्या पक्षाचं तरी वंश बुडणार, कोणाचं तरी ते पिल्लू खाणार, अशी भीती कायम मनात असते. बघा, लहान मुलाचे कपडेसुद्धा आपण बाहेर ठेवत नाही जर लहान बाळ घरात असेल तरी, कारण ह्याच भीतीने. मग अशा वृत्तीच्या वाहनावर बसून येणारी lakshmi ही अलक्ष्मीच असेल ना. म्हणूनच जर का घुबडावर बसून येणारी lakshmi असेल तर त्याला lakshmi कशी म्हणणार? याचाच अर्थ असा की ती अयोग्य मार्गाने येणारी, कुणाला तरी दुखवून येणारी आणि कुणाला तरी दुःख देऊन आलेली संपत्ती घरात आलेली असते, म्हणूनच ती अलक्ष्मीच असते. मग अशा घुबडाला टाळायचं कसं? एक खास रचना देवतांनी केली आहे. बघा, महालक्ष्मीचं जे वाहन आहे ते ghubad, पण विष्णूंचं वाहन काय आहे तर garud. पण दोघांनाही एकत्र घुबडावर बसून येताना कधी पाहिलं आहे का कोणी? कधी त्याचं चित्र तरी बघितलं आहे का? कधी तुम्ही ऐकलं तरी आहे का असं की दोघं जण एकत्र बसून घुबडावर येत आहेत? तर कधीच नाही, असं शक्यच होत नाही.
पण माता lakshmi आणि vishnu हे एकत्रित बसून गरुडावर मात्र येऊ शकतात. पण आपल्याला जर lakshmi पाहिजे असेल, लक्ष्मीचं आव्हान करायचं असेल, लक्ष्मीला आपल्या घरामध्ये बोलवायचं असेल तर आपण जास्तीत जास्त विष्णूंची सेवा केली पाहिजे. मी बऱ्याचदा बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की माता लक्ष्मीला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. म्हणजे दोघंही एकत्र बसून, कारण जिथे vishnu जिथे नारायण तिथे lakshmi माता असतेच, lakshmi मातेला यावंच लागतं. म्हणून ती भगवान विष्णूंसोबत गरुडावर बसून एकत्रित दोघं येतात. त्याप्रमाणे आणखी एक गोष्ट की पार्वतीचं जे वाहन आहे ते सिंह आणि महादेवाचं जे वाहन आहे ते नंदी, पण दोघंही एकत्रित बसून सिंहावर आले असं वर्णन कधी कुठे वाचलं आहे का तुम्ही? कधी चित्र तरी बघितलं आहे का तुम्ही असं? तर शक्यच नाही. दोघे मिळून नंदीवर बसून येऊ शकतात, तसेच lakshmi Narayan हे दोघं मिळून गरुडावर बसून सुद्धा येतात. म्हणूनच नेमका हाच मुद्दा आहे की दोघांना मिळून बोलवा, म्हणजे दोघंही गरुडावर बसून येतील. lakshmi तर आपल्या घरामध्ये येईल पण ghubad मात्र येणार नाही. आणि साहजिक आहे, जेव्हा lakshmi ही lakshmi पतीसोबत जेव्हा येते तेव्हा ती अलक्ष्मी असूच शकत नाही, ती लक्ष्मीच असते. lakshmi ही भगवंतासोबतच असावी, ती ईश्वरी अधिष्ठानासोबतच असावी, ती दैवी गुणांनी यावी, दैवी मार्गानेच यावी. म्हणूनच ती घुबडावर येता कामा नये, कारण ती अलक्ष्मी ठरते. तर बघा, हीच छोटी माहिती आज मला तुम्हाला सांगायची होती की जेव्हा जेव्हा आपण lakshmi प्राप्तीचे उपाय करतो, बघा आपण पण बरेच व्हिडिओ बघितले आहेत या पहिले, तर जेव्हा जेव्हा आपण lakshmi प्राप्तीसाठी सेवा करतो किंवा घरच्या घरी सत्यनारायण करत असू किंवा कुठल्याही सेवा आपण करत असू तेव्हा भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करा. भगवान विष्णूंची सेवा केली, lakshmi मातेला तिथे यावंच लागते. हाच एकदम योग्य मार्ग आहे लक्ष्मीला घरात बोलवण्यासाठी आणि हीच महत्त्वाची सेवा असते. बघा, याचबद्दल मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायचं होतं. तुम्हाला काय वाटते याबद्दल तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.